हाय, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला इथे पाटाची जी महिरप डिझाईन असते ती कशी बनवायची ती थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी एक डिझाईन क्रिएट केलेली आहे, मी स्वतःच क्रिएट केलेली आहे. म्हणजे कस्टमरला अशा पद्धतीची हवी होती, म्हणजे पुढे वेगळे आणि पाठीमागे दोन साईडला दोन अशा टाईपमध्ये हवी होती, जॉईंटमध्ये नको हवी होती. त्यामुळे मग मी त्या पद्धतीने ती बनवलेली आहे. त्यांच्या त्यांनी सांगितलेलं त्याप्रमाणे कस्टमाइज करून मी ती बनवलेली आहे. मी स्वतःच क्रिएट केलेली आहे, माझ्या मनानेच डि डिझाईन घेतलेली आहे. डिझाईन त्यांनी मला सांगितली नव्हती, फक्त तुमच्या मनाने डिझाईन करा, फक्त ती जॉईंट नको आहे असं मला त्यांनी सांगितलेलं. आता मी पाटाचे मेजर मेजर इथे घेतलेला आहे. सतरा बाय बाराचंच पाट आहे. ज्यांना मी पाटाचे आसन मी बनवून दिले त्यांचीच ही ऑर्डर होती, त्यांनाच ते हवं होतं, त्यामुळे मी त्या ह्याच्याने बनवलेले आहे. इथे बघू शकता मी रे इथे मी ट्रेसिंग पेपर घेतलेला आहे आणि मी ही डिझाईन अगोदर ट्रेसिंग पेपरवर बनवून घेणार आहे. इथे मी सतरा इंचाची आडवी लाईन करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी उभी म्हणजे तो बॉक्स जो बनवलेला आहे उभी लाईन, ते मी दीड इंचाचा अंतर ठेवलेलं आहे दोन लाईनमध्ये आणि अशा प्रकारे मी ते लाईन करून घेतलेली आहे. आता मी त्याचं हाफ सेंटर काढून घेणार आहे. आता इथे सतराचं हाफ सेंटर हे साडेआठ इंचाचं आलेलं आहे. तिथे मी टिक मार्क करून घेतलेले आहे आणि आता साडेआठचं आपल्याला परत हाफ सेंटर काढायचं आहे. ते आपल्याला आलेलं आहे सव्वा चार इंचाचं आलेलं आहे. तर मी इथे चार पॉईंट तीन आणि दोनच्या मध्ये अशी टिक मार्क करून घेतलेली आहे. आता मी कंपासच्या साहाय्याने तिथे राऊंड करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता मी कंपासच्या साहाय्याने मी राऊंड करून घेते, छोटा राऊंड. अशा प्रकारच्या तुम्हाला जर डिझाईन हव्या असतील तर मी म्हणजे ट्रेसिंग तयार करून देऊ शकते. तुम्ही बघू शकता मी दोन राऊंड हाफ सर्कल मी इथे करून घेतलेले आहेत. आता मी हे तिथे जे फुलांची डिझाईन म्हणजे पाकळ्यांची डिझाईन जी केलेली आहे ती मी तुम्हाला मेजरमध्ये दाखवते. मी इथे दीड दीड इंचाचं अंतर घेतलेलं आहे आणि टिक मार्क करून तिथे ते मी पॉईंटला असं जोडून घेणार आहे. हे आपण असं घरच्या घरी आपण आपल्या डिझाईन बनवू शकतो, एवढं काही अवघड नसतं. ज्या नवीन महिला आता कर करायला शिकलेल्या आहेत त्यांच्यासाठी ही अगदी सोपी ट्रिक आहे. तुम्ही त्याप्रमाणे डिझाईन करू शकता. इथे बघू शकता मी लाईन करून घेतलेल्या आहेत.
आणि मी त्या लाईनला आता पॉईंट देऊन मी तिथे अर्धा अर्धा इंचाचं असं खाली पॉईंट दिलेला आहे आणि ड त्या दोन्ही लाईन मी अशा राऊंडमध्ये जॉईन करून घेतलेल्या आहेत. ते बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने तुम्ही स्वतःची डिझाईन स्वतः क्रिएट देखील करू शकता. अशा बऱ्याच डिझाईन अशा असतात की आपण स्वतः करू शकतो आणि बहुतेक ताईंना आपल्या स्वतःच्या डिझाईन ह्या येतात, पण त्या थोड्याशा म्हणजे असं घाबरणं किंवा काही आपल्या चुकतं आहे का असं वगैरे वाटतं, त्यामुळे त्या करत नाहीत. पण असं काही नसतं, चुकलं तर ते आपलं चुकलं, आपल्याला काही असं टेन्शन नाही घ्यायचं. चुकलं तर चुकलं, चूक झाल्याशिवाय माणूस शिकत देखील नाही असं. आता इथे मी एक प्रिंट घेतलेली आहे, ही मी साडेचार इंचाची आहे, फुलाची पा आहे, मी प्रिंट प्रिंटआउट आहे ते मी त्या ट्रेसिंग पेपरच्या खाली ठेवलेलं आहे आणि ते मी आता पेन्सिलने अगोदर ट्रेस करून घेणार आहे. ते बघू शकता तुम्ही. आणि मग ती डिझाईन मी ते क्रिएट करणार आहे. आणि छान वाटते अशी अशी सुद्धा सिंपल डिझाईन देखील छान वाटते. आता याच्या पुढेही देखील मी अजून वेगवेगळ्या डिझाईन क्रिएट करणारच आहे. आणि आता सध्या ट्रेंडिंगमध्येच आहे, कारण आपलं आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे, सुरू होणार आहे. तर गुरुवार जे आपण महालक्ष्मीचे व्रत करतो त्यासाठी ह्या महिरप डिझाईन वगैरे लागतातच, म्हणजे छान वाटतात असं पाटाच्या भोवती किंवा चौरंगाच्या भोवती ठेवल्या तर. त्यामुळे बहुतेक ताईंना हे असं लागतं, सगळं डिझाईन लागतात, बनवतात किंवा, तर त्याच्यासाठी ही अगदी सिंपल अगदी ल झटकेपट होणारी डिझाईन आहे, कोणी बनवू शकेल असं अगदी आहे डिझाईन. आणि इथे बघू शकता मी आता हिची जी बॉर्डर आहे ती मी चॉकलेटी कलरने फिल करून घेणार आहे. व्हिडिओ प्लीज कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला ही पूर्णची डिझाईन मी कशी क्रिएट केली ते तुम्हाला कळून जाईल. आणि मला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि माझे जे व्हिडिओ मी अपलोड करते तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. इथे बघू शकता तुम्ही मी एका ह्याच्यामध्ये एका राऊंडमध्ये उलनने फिल करून घेतले, तसंच दुसऱ्या देखील राऊंडमध्ये उलनने फिल करून घेतलेलं आहे. आता मी जे खाली फुलाची डिझाईन घेतलेली आहे त्याच्यामध्ये मी पिंक कलरने डा फेंट पिंक कलर घेतलेला आहे आणि त्याच्याने मी आता ते फूल देखील फिल करून घेणार आहे. कुणाला जर ऑर्डर द्यायची असेल असे महिरप डिझाईनच्या, अजून देखील मी व्हिडिओ टाकणार आहे.
तर त्याच्यामध्ये मी वेगवेगळ्या डिझाईन देखील टाकणार आहे, माझ्या स्वतःच्या डिझाईन मी टाकणार आहे. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन डिझाईन बघायला मिळतील, तशाच आयडिया देखील मिळतील. काही ट्रिक्ससुद्धा असतात, म्हणजे कशा क्रिएट करायच्या डिझाईन वगैरे त्या देखील असतात. तशा वेगवेगळ्या पद्धतीच्या मी डिझाईन क्रिएट करणार आहे. इथे बघू शकता मी फुलाची पाकळ्या ज्या आहेत त्या मी पिंक कलरने फिल करून घेतलेल्या आहेत. आता इथे मी जी फुलांची पानं आहेत ती ग्रीन कलरची, डार्क ग्रीनने मी बॉर्डर त्याची जी आहे ती मी डार्क ग्रीनने फिल करून घेणार आहे. आणि कुणाला जर अशा महिरप डिझाईन हव्या असतील किंवा त्याचे ट्रेसिंग पेपर जरी तुम्हाला हवे असतील, तुम्ही सांगाल ज्या डिझाईन त्याचे जर ट्रेसिंग पेपर जर तुम्हाला हवे असतील तर ते देखील मी अवेलेबल करून देऊ शकते. ऑर्डर करू शकता, मला डी एम करा, तुम्हाला ते मिळून जातील. व्हिडिओ प्लीज कुठेही स्किप करू नका आणि मी व्हिडिओ माझा फास्ट केलेला नाही आहे, पूर्ण स्लोमध्ये तुम्हाला दाखवते. आणि इथे मी जे पाकळीच्या आत आतमध्ये पॅरेट ग्रीन कलरने फिल करून घेणार आहे. आता सध्या हे सगळं ट्रेंडिंगमध्ये आहे, ट्रेंडिंगमध्ये चालू आहे महिरप डिझाईन, चौरंग आसन, परत पाटाचे आसन हे खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. आता संक्रांतीला लागणार, संक्रांतीचे संक्रांत जवळ येते, त्याला वाण वगैरे देण्यासाठी छोटे छोटे डिझाईन ते देखील मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्याच्या डिझाईन छोट्या छोट्या कशा बनवायच्या ते स देखील मी अपलोड करणार आहे. किंवा ज्यांना असं वाण ज्यांना कुणाला हवे असतील किंवा खरेदी करायचे असतील तर ते असं भरपूर ऑर्डर म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये मिळून जाईल छोट छोटे छोटे डिझाईन. इथे बघू शकता तुम्ही मध्ये पॅरेट पानामध्ये मी पॅरेट ग्रीनचं फिल केलेलं आहे उलनने आणि मध्ये जे भाग होता तिथे मी येलो कलर यूज केलेला आहे. त्यामुळे आपले हे फूल खूप छान दिसते, येलो कलरमुळे छान दिसत दिसतंय. आणि त्या दोन राऊंडच्या मध्ये जो गॅप होता तिथे मी ग्रीन कलरच यूज केलेला आहे. आणि आता ही वरची जी पट्टी आहे तिथे देखील मी ग्रीन कलरनेच यूज करणार आहे. माझा व्हिडिओ प्लीज कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. इथे बघू शकता तुम्ही कशी पट्टी बनवले ते, महिरप पट्टी मी बनवलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.